नमस्कार मित्रांनो तुम्हाला सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया या राज्य कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता वाढला पाच महिन्यांची महागाई भत्ता थक बाकी पण मिळणार व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना मार्च दोन हजार पंचवीस मध्ये महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मार्च महिन्यात दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला आधी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के इतका होता मात्र आता हा भत्ता पंचावन्न दोन हजार पंचवीस पासून दिला जातोय महत्वाची बाब अशी की केंद्रीय कर्मचाऱ्यांना येत्या काही दिवसांनी पुन्हा एकदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे जुलै दोन हजार पंचवीस पासून पुन्हा एकदा या संबंधित नोकरदार मंडळीचा महागाई भत्ता सुधारित केला जाणार आहे दुसरीकडे केंद्र शासनाच्या धर्तीवर देशातील इतरही राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित केला जात आहे अशातच आता हरियाणा राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक महत्वाची बातमी समोर आलेली आहे हरियाणा राज्यातील काही कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आलेला आहे या राज्य कर्मचाऱ्यांचा चा महागाई भत्ता वाढला मिळालेल्या माहितीनुसार हरियाणा राज्यातील पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोगातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे सहाव्या वेतन आयोगातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सहा टक्क्यांनी आणि पाचव्या वेतन आयोगातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अकरा टक्क्यांनी वाढवण्यात आलेला आहे याआधी हरियाणा सातव्या वेतन आयोगातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता एप्रिल महिन्यात दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला होता सातव्या वेतन आयोगातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर पंचावन्न टक्के इतका करण्यात आला होता दरम्यान आता सहाव्या वेतन आयोगातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सहा टक्के वाढीसह दोनशे बावन्न टक्क्यावर पोहचला आहे आणि पाचव्या वेतन आयोगातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अकरा टक्के वाढीसह चारशे सहासष्ट टक्क्यावर पोहचला आहे महत्वाची बाब अशी की ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार असल्याने या संबंधित पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोगातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे या संबंधित राज्य कर्मचाऱ्यांना तब्बल पाच महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळणार आहे यामुळे हरियाणा राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांकडून या निर्णयाचे स्वागत केले जात आहे महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर पंचावन्न टक्के इतका करण्यात आला आहे पण अजून राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढलेला नाही मात्र पुढील महिन्यात म्हणजे जुलै महिन्यात या संदर्भातील निर्णय अपेक्षित आहे यामुळे पुढील जुलै महिन्यात राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के होतो का हे पाहणे विशेष आणि खास राहणार आहे अशाच प्रकारचे अपडेट करता ला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू एका नवीन अपडेट सह धन्यवाद